माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन आजपासून सुरू झालेलं आहे. महाविकास आघाडीमधले सगळेच आमदार, खासदार, जिल्हा तालुका पातळीवरले नेते जरांगेंना समर्थन करण्यासाठी समोरून बाहेर येत आहेत, त्यांचा प्रचार प्रसार करताय. ते त्यांना खाण्यापिण्याची सोय करणं असेल, आंदोलकांना काही सुखसुविधा हव्या असतील तर त्याचं नियोजन करण्यात आघाडीमधलेच काही मोजके नेते आपल्याला व्यस्त असलेले पाहायला मिळत आहेत. जरांगे पाटलांना तसं मुंबई पोलिसांनी आमरण उपोषण करण्यासाठी परवानगी दिलेली नाही आहे, पण वीस अटींसोबत हमीपत्र दिल्यानंतर फक्त एक दिवसाची परवानगी त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मिळालेली आणि त्या कारणाने जरांगे पाटील सगळ्याच आंदोलकांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले. त्यांनी यावेळी माघार घेणार नाही हे वारंवार बोललं जातं. मीडियाने सुद्धा जरांगे पाटलांसाठी वातावरण तापवण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि जरांगे पाटील कसे संघर्ष योद्धा आहेत, मराठ्यांसाठी किती मोठं बलिदान त्यांनी दिलंय, या सगळ्या कथा एकामागून एक आपल्याला सकाळपासून रात्रीपर्यंत वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवर ऐकवल्या जात आहेत. जरांगे पाटील म्हणजे त्यांच्याच नावाने देश चाललाय अशी एक एक सेकंदांची बातमी आज वृत्तवाहिनीवर त्यांची आपल्याला पाहायला मिळते. पण जरांगे पाटलांनी मात्र नरेटिव्ह बांधण्याचं, आपलं आंदोलन पुढे रेटण्यासाठी थोडी वेगळी रणनीती यावेळी अपनावली, एक वेगळी पद्धत त्यांनी सुरू केली. तसं हे सर्वांना माहिती आहे की त्यांचं आंदोलन कधीच सरकारच्या विरोधात नव्हतं, त्यांचं लक्ष फक्त आणि फक्त Devendra Fadnavis च होते. जेव्हा मुख्यमंत्री Eknath Shinde होते तेव्हाही शिव्या या Eknath शिंदेना नाही तर फडणवीसांना जरांगे द्यायचे, तेव्हाच आपल्याला कळालेलं होतं की सरकार कोणाचीही असो पण मराठा द्रोही किंवा मराठ्यांचं ज्यांनी अहित केलं ते फडणवीसच आहेत असं जरांगेंच्या मनात छापलं गेलं किंवा ते मुद्दामून ब्राह्मण द्वेषापोटी त्यांचं नाव वारंवार घेत असतात. पण यावेळी नवीन ही गोष्ट आहे की जरांगे पाटलांनी फडणवीसांना शिव्या तर ते देतातच आहेत, पण Eknath शिंदेंची प्रशंसा त्यांनी सुरू केली किंवा अजित पवारांनीही मराठ्यांसाठी फार मोठं काम केलंय अशी वक्तव्यबाजी त्यांच्याद्वारे केली जाते. त्याने म्हटलं की Eknath Shinde जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा Eknath Shinde साहेबांनी मराठा समाजासाठी फार मोठं काम केलेलं आहे. त्यांनी कुणबी जातीतल्या मराठ्यांच्या नोंदी शोधल्या, उलट Devendra Fadnavis आंनीच त्यांना काम न करू दिल्याचा आरोप जरांगे पाटलांनी लावलाय. एकदा ती व्हिडिओ तुम्ही ऐकली पाहिजे.
फडणवीस शिंदे साहेबाला काम करू दिलं नाही हे का म्हणतो मी तुम्हाला, कारण त्या शिंदे साहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्यात काय अर्थ नाही आहे, काहीच अर्थ नाही. कारण त्या माणसानं काम केलं, नोंदी पण शोधल्या, लागल ते दहा टक्क्यासाठी पण ते कुठाने केले ते तर आम्ही मागितलं पण नाही.
जरांगे पाटील जर खरंच सरकारला मराठ्यांचं दोषी मानत असतील तर त्यांनी फडणवीसांना, ज्या दोन मराठा नेत्यांनी ज्यांच्यामुळे मुख्यमंत्री आज Devendra Fadnavis आहेत त्यांना सुद्धा टार्गेट केलं पाहिजे, पण ते करत नाहीयेत.
उलट त्या दोन नेत्यांनी म्हणजे Eknath शिंदेंनी आणि अजित पवारांनी मराठ्यांसाठी काम केलंय, पण देवेंद्र Fadnavis च एक असे व्यक्ती आहेत जे मराठा द्वेषी आहेत आणि त्यांच्यामुळेच मराठ्यांना आरक्षण मिळत नाहीये, वारंवार त्यांच्याद्वारे बोललं जातं. पण मुळात Jarange Patil ज्या देवेंद्र Fadnavis आंना शिव्या घालतायत त्यांची सरकार पडू शकते जर त्यांनी अजित पवारांना आणि Eknath शिंदेंना म्हणजे दोन मोठ्या मराठा नेत्यांना आपला पाठिंबा मागे घेण्यास भाग पाडलं, त्यांच्यावर दबाव आणून त्यांनी जर सरकार पाडली आणि त्यांना जर असं वाटतंय की या दोघांमधला एक व्यक्ती मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो तर या दोघांपैकी एकाला ते मुख्यमंत्री बनवू शकतात आणि आरक्षण घेऊ शकतात, पण Jarange Patil ते करत नाहीयेत. ते फक्त दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे गुणगान गोडवे गाण्यात व्यस्त आहेत आणि Fadnavis आंना शिव्या देत आहेत. फक्त एका बाजूने हे सगळं गुणगान चालू असतं तरी मी मानलं असतं, पण दुसऱ्या बाजूनेही जरांगे पाटलांना याबद्दल प्रतिसाद मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि Eknath शिंदेंनी तर आपल्या सगळ्या मंत्र्यांना सांगून ठेवलंय की जरांगे पाटलांविषयी एकही वक्तव्य देऊ नका, आपण सावध भूमिका घेणार आहोत. विशेष करून तर जेव्हा जरांगे पाटलांनी देवेंद्र Fadnavis आंच्या आईविषयी एक टिप्पणी केली तेव्हा बीजेपीच्या नेत्यांनी जरांगे पाटलांवर आक्रमण सुरू केलं आणि सरकारद्वारेच उत्तर जरांगे पाटलांना यायला पाहिजे होतं, पण उत्तर हे फक्त बीजेपीकडूनच येत होतं. सरकारमधले दोन पक्ष या मुद्द्यावर आपण एकही शब्द बोलणार नाही अशी भूमिका घेऊन बसलेले होते. शंभूराज देसाई तर म्हणाले, ही मराठवाड्याची गावरान भाषा आहे, यात काही जास्त गंभीर घेण्यासारखी गोष्ट नाही.
मराठवाड्यामधली किंवा त्या विभागामधली किंवा माननीय मनोजदादांची सुद्धा बोलण्याची शैली जर आपण बघितली तर आपण बघता ती नेहमीच अशा पद्धतीनं, म्हणजे त्यांचं थोडं ग्रामीण बाजातलं ग्रामीण बाज असणारं बोलणं आहे. त्यामुळं बोलण्याच्या ओघात कदाचित त्यांना तसं बोलायचं नव्हतं, पण ते बोलून गेले. पण त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा ते लगेच म्हणले, मी माफी मागतो, मला मला असं बोलायचं नव्हतं, आणि जर माझ्याकडनं चुकून शब्द गेला तो शब्दसुद्धा त्यांनी मागं घेतला.
माणूस गावचा जरी असला तरी चार चौकात गेल्यावर आपण कोणती भाषा वापरायची याची अक्कल त्याला असते, पण तितकंही बुद्धी जरांगे पाटलांना नाही आपल्याला यावरून कळतंय. पण Eknath शिंदेंनी यावर एकही शब्द न बोलणं हे अजून जास्त मला शंकास्पद वाटतंय. विशेष करून अजित पवारांनी तर या मुद्द्यावर इतकं मौन बाळगलंय की असं वाटतंय की ते सरकारमध्ये नाहीतच. आणि मी असा आरोप लावत नाहीये की जरांगे पाटलांना Eknath शिंदेंनीच शक्ती दिली आहे किंवा त्यांनी देवेंद्र Fadnavis आंना टार्गेट करण्यासाठी सांगितलंय. पण जेव्हा Eknath Shinde पक्ष फोडून उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले, सरकारमध्ये आले, त्यांना मुख्यमंत्री करण्याचं काम देवेंद्र Fadnavis आंनी केलेलं होतं. त्यांच्यावर जेव्हा खालच्या पातळीचे आरोप आणि शिव्याशाप दिल्या जात होत्या तेव्हा त्या आपल्या अंगावर घेऊन त्यांना उत्तर देण्याचं कामसुद्धा देवेंद्र Fadnavis आंनी आणि बीजेपीच्या नेत्यांनी केलेलं होतं. आणि ती जबाबदारी आज Eknath Shinde आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांकडे होती, पण त्यांच्याद्वारे ही जबाबदारी पार पडताना मला दिसत नाहीये.
जरांगे पाटलांना हे खरं आहे की कोणीतरी ही स्क्रिप्ट दिली आहे की Eknath Shinde आणि अजित पवारांची म्हणजे दोन मराठा नेत्यांची प्रशंसा करा आणि एक ब्राह्मण नेता जो मुख्यमंत्री आहे त्याला वाळीत टाकून फक्त त्यालाच शिव्या द्यायचं, त्यालाच टार्गेट करायचं, हे नियोजन एक नवीन यांच्याद्वारे बनवलं गेलं. कारण Devendra Fadnavis आज जे प्रस्थापित मराठी राजकारणी आहेत ते स्वपक्षातील असतील, विरोधी पक्षातील असतील, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये Devendra Fadnavis आज खुपतायत. Devendra Fadnavis आंनी म्हणजे एक ब्राह्मण व्यक्तीने महाराष्ट्राच्या राजकारणात लोकांना जात विसरून मतदान करण्यासाठी भाग पाडलं. त्यांना विकासाचा मार्ग दाखवून जेव्हा Devendra Fadnavis आंनी बीजेपीसाठी एकशे बत्तीस आमदार निवडून आणले, त्यानंतर स्वपक्षातले सुद्धा प्रस्थापित मराठी नेते त्यांना बाजूला करण्यासाठी आज समोर येऊन डाव खेळताना दिसतायत. विरोधी पक्षांमध्ये अग्रस्थानी Sharad Pawar आणि त्यांची गँग तर आहेतच आणि या सगळ्यांचं हत्यार म्हणून आज Jarange Patil समोर आले आणि त्यांच्याद्वारे एक ब्राह्मण व्यक्ती महाराष्ट्र राज्य सांभाळण्यासाठी हा कुवतीचा नाही, एक मराठा नेताच मुख्यमंत्री असला पाहिजे आणि तेव्हाच मराठा जात ही प्रसन्न राहू शकते आणि महाराष्ट्रात जातीवाद वाढणार नाही हे सांगण्याचा प्रयत्न या आंदोलनाद्वारे बीजेपीच्या हायकमांडला केला जातोय असं मला वाटतंय. आणि हे राजकारणाचे डाव आपल्या राज्यात काही पहिल्यांदा खेळले जात नाहीयेत. सुशीलकुमार शिंदे यांना आपण या राजकारणाचं पहिलं बळी म्हणू शकतो. जेव्हा दोन हजार तीनच्या काळात अटल बिहारी वाजपेयी दोन हजार चारच्या निवडणुकीत परत एकदा पंतप्रधान होतील असं वाटत होतं आणि काँग्रेसची परिस्थिती ही राज्यात आणि एकूण देशातच पूर्णपणे वाईट झालेली होती, तेव्हा राज्यात पक्ष विस्तारासाठी विलासराव देशमुख म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्र्यांना बाजूला करून सोनिया गांधींनी आपले निकटवर्तीय सुशीलकुमार शिंदे म्हणजे एक दलित व्यक्तीला जेव्हा मुख्यमंत्री बनवलं तेव्हा सगळ्याच मराठा नेत्यांच्या पोटात कळ आलेली होती की पाच वर्ष जर या व्यक्तीने सरकार चालवली आणि दोन हजार चारमध्ये जर पुन्हा एकदा काँग्रेस निवडून आली, जे की झालं, निवडून आल्यानंतर सुशीलकुमार शिंदे यांना वाटत होतं की आपणच परत एकदा मुख्यमंत्री होऊ, कारण आपल्यामुळेच लोकसभेत आणि विधानसभेत काँग्रेसला यश मिळालेलं. एन सी पीचे जरी जास्त आमदार असले तरी Sharad पवारांनी मुख्यमंत्रीपद घेण्यापासून नकार दिलेला होता, कारण त्यांना जास्त मंत्रिपद हवी होती. त्या कारणाने काँग्रेसचा मुख्यमंत्री होणार तेही सुशीलकुमार शिंदेच होतील ही अपेक्षा सर्वांना होती. पण विजयसिंह मोहिते पाटील असतील किंवा आर आर पाटील, स्वतः Sharad Pawar यांनी सोनिया गांधींशी बोलून एक अशी परिस्थिती निर्माण केली आणि त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की एक दलित व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्री राहू शकत नाही, कारण त्यांना याची भीती वाटत होती की दलित व्यक्ती जर पाच वर्ष मुख्यमंत्री राहिला तर आपलं प्रस्थापित राजकारण हे टिकणार नाही, लोकांना कळेल की एक दलित व्यक्तीसुद्धा महाराष्ट्राला विकासाच्या दिशेवर नेऊ शकतो.
त्यांना बाजूला करून जेव्हा विलासराव देशमुखांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री केलं गेलं आणि इतकी दुर्दशा सुशीलकुमार शिंदे यांची करण्यात आली की मुख्यमंत्री पदावरून थेट एका व्यक्तीला आंध्र प्रदेशचा राज्यपाल केल्याची बातमी आपण पहिल्यांदाच ऐकली असेल. मुख्यमंत्रीवरून मंत्री होणं ऐकलंय किंवा केंद्रात जाणं ऐकलंय, पण राज्यपाल होणं, त्याला राजकारणातूनच बाद करणं हे काम मराठा नेत्यांनी करून दाखवलेलं आहे. आणि मी गरीब मराठ्यांचं बोलत नाहीये, प्रस्थापित मराठा राजकारणी यांची ही पद्धत राहिली आहे की आपलंच वर्चस्व राज्याच्या राजकारणावर राहिलं पाहिजे आणि ते वर्चस्व Devendra Fadnavis मोडून काढतायत. जर अजून पुढचे पाच वर्ष Devendra Fadnavis टिकले आणि हे पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून जर त्यांचं काम यशस्वीरित्या त्यांनी पूर्ण केलं तर गुजरातसारखंच महाराष्ट्र व्हायला जास्त वेळ लागणार नाही. BJP हा पुढच्या वेळी बहुमताच्या जवळ किंवा बहुमत घेऊनच स्वतः सरकार स्थापन करेल अशी भविष्यवाणी सर्वाधिक पत्रकारांची आहे. त्यामुळे Eknath Shinde आणि अजित पवारांसाठी म्हणजे मराठा नेत्यांसाठी ही काही चांगली बातमी नाही आहे. दोघांनाही आपल्या पक्षासाठी काम करायचं आहे, त्याचा विस्तार करायचा आहे आणि देवेंद्र फडणवीसांसारखा तोही मराठा नेता नसलेला एक ब्राह्मण व्यक्ती जर महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरला तर आपल्या पक्षाचं राजकारण उरणार नाही, जातीवर कोणच मतदान करणार नाही आणि कोणत्याही व्यक्तीला Devendra Fadnavis जर मैदानात उतरवतील तर त्या व्यक्तीला निवडून येण्यापासून कोणच रोखू शकत नाही याचा अंदाज या लोकांना आलेला आहे. आणि त्या कारणानेच ज्या वेगवेगळ्या शक्त्या त्या स्वपक्षातील, मी सांभाळून म्हणतोय, बी जे पीतल्या स्वपक्षातील सुद्धा आणि विरोधी पक्षातीलही आणि मित्र पक्षातील मिळून अशा अनेक शक्त्या जरांगे पाटलांद्वारे देवेंद्र फडणवीसांवर वार करण्याचा प्रयत्न करतायत. आणि जर Jarange Patil नावाचा सापळा देवेंद्र फडणवीसांनी कायमचा सोडवला तर देवेंद्र फडणवीसांचं यश हे कोणीही रोखू शकणार नाही. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.